Girna Varta news, सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ.
मराठा विद्या प्रसारक संस्थेत कारगिल विजय दिन उत्साहात साजरा. दिंडोरीत मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या ज्युनियर कॉलेज ऑफ एज्युकेशनमध्ये शनिवार दिनांक सव्वीस जुलै रोजी कारगिल विजय दिवस एक्स नायब सुभेदार श्री रवींद्र पवार साहेब व प्रमुख वक्ते मानद कॅप्टन मार्तंड दाभाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर संजय काळोगे होते. सुभेदार रवींद्र पवार यांना आर्मी, नेव्ही, एअरफोर्स दलाची कामगिरी, जबाबदारी व देशरक्षणातील वाटा याविषयी माहिती दिली. कारगिल युद्धातील प्रत्यक्ष सहभागी असलेले प्रमुख वक्ते कॅप्टन मार्तंड दाभाडे यांनी कारगिल घटना, भारतीय सैनिकांची कामगिरी, आर्मी सेवेतील भरती प्रक्रिया, आर्मीमधील महिलांचे स्थान याविषयी माहिती देताना भारतीय नागरिकांनी आपल्या हक्कांबरोबर कर्तव्याची जाणीव ठेवली पाहिजे यावर प्रकाश टाकला. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य संजय काळोगे यांनी सैनिकांचे जीवन, देशाप्रती असलेली समर्पणाची भावना याबद्दल मत व्यक्त करतानाच प्रत्येक नागरिकांनी भारतीय सैनिकांची शिस्त, देशाप्रतीचे कर्तव्य, देश प्रगतीसाठी द्यावयाचे योगदान यावर प्रकाश टाकला. सांस्कृतिक समिती प्रमुख प्राध्यापक डॉक्टर अनिल भोडे, उपप्रमुख प्राध्यापक स्मिता श्रीमती स्मिता ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे नियोजन छात्राध्यापकांनी यशस्वीपणे पार पाडले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री धामणे मनोहर यांनी केले तर आभार प्रदर्शन प्राध्यापक श्री शिंदे शिवाजी यांनी मानले. कार्यक्रमाचे यशस्वीसाठी प्राध्यापक श्रीमती महाले, श्री ठोंबरे, श्रीमती जगताप, श्रीमती पाटील, श्री बाबा मोरे, श्री कराटे, वरखेडे, कदम, गावित, उखर्डे आदींबरोबर छात्राध्यापक चौधरी, लक्ष्मी धुळे, सविता खैरनार, गायत्री खटाटे, रेणुका धनश्री वाघ, पायल शार्दूल, योगिता वाघेरे, शीतल गायकवाड यांच्यासह छात्राध्यापकांचे विशेष योगदान लाभले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली.
Girna Varta न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल भोळे, नाशिक.
माता की, भारत माता की, भारत माता की। वंदे वंदे वंदे।
आहे. अवघा अठरा वय असताना एका अधिकाऱ्याने त्यांना सहज विचारलं की तू सैन्यात कशासाठी भरती होतोय, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मला परमवीर चक्र मिळवायचे. परमवीर चक्र म्हणजे सर्वोच्च मानाचा हे एक पुरस्कार असतो आणि तो मिळवायचा. तर त्यावेळेस ते काही अधिकारी हसू लागले, परंतु कष्ट, जिद्द, शौर्य, साहस या बळावर त्यांनी परमवीर चक्र सुद्धा.
परेड विश्राम, परेड सावधान। एक साथ संविधान वाचन के लिए तैयार होंगे तर एक साथ ऊंचा आवाज में संविधान वाचन शुरू करेंगे। शुरू कर।
भारताचे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे.